नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारे विभागाची भरती संदर्भात नवीन अपडेट आलेले आहे. नागपूर विभागाचं वेळापत्रक आलेलं आहे. एक्झाम कधी होणार आहे, एक्झाम पॅटर्नमध्ये काय बदल आहे, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. आता बघा, एप्रिल महिन्यात आपले जे आहेत लेखा कोषागाराच्या भरती होणार आहेत आणि याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर अंतिम क्षणात तुम्ही व्यवस्थित पद्धतीने रिव्हिजन केली पाहिजे, टेस्ट सॉल्व्ह केला पाहिजे. त्याच्यासाठीच आपण ऑनलाईन टेस्ट जे आहेत तर ते लॉन्च केलेले आहेत. जवळपास शंभर प्लस या टेस्ट असतील. या टेस्टची प्राइस आपण फक्त एकशे नव्याण्णव रुपये सध्या ऑफमध्ये ठेवलेली आहे. जे कोणी उमेदवार T C S I B P S एक्झामची तयारी करत असतील तर त्यांनी नक्कीच या ऑनलाईन पद्धतीच्या टेस्ट सिरीजला एनरोल केलं पाहिजे आणि तुमची तयारी व्यवस्थित पद्धतीने केली पाहिजे. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा किंवा Infinity Spardha Pariksha Academy आपलं हे ॲप डाउनलोड करावं. बघूया काय अपडेट आलेली आहे ही. महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा कोषागारे नागपूर विभागामार्फत आलेली ही आहे. बघा, कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी, परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं असेल, कालावधी किती असेल आणि परीक्षा कोणत्या तारखेला होईल याच्या संबंधाची माहिती. पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या परीक्षा पॅटर्नमध्ये एक महत्त्वपूर्ण बदल केलेला जो छत्रपती संभाजीनगरच्या विभागामध्ये पण आपल्याला पाहायला मिळतो. त्यांनी ग्रुप टायमिंग सांगितलेली. त्यांनी सांगितलेले की शंभर प्रश्नांचं विभाजन ए बी सी डी, हा group A, group B, group C आणि ग्रुप डी, तर अशा चार वेगवेगळ्या ग्रुपमध्ये जे आहे तर ते होणार आहे. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असतील. बघा, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस. आणि जो तुम्हाला वेळ दिलेला होता त्यांनी दोन तासाचा, तर तो वेळ आता डिवाइड केला जाणार आहे तीस तीस मध्ये. बघा, तीस मिनिटं ग्रुप ए ला, तीस मिनिटं ग्रुप बी ला, तीस मिनिटं ग्रुप सी ला आणि ग्रुप डी ला हे तीस मिनिटं. त्याच्यानंतर प्रत्येक सेक्शन मध्ये प्रत्येक विषयाचे थोडे थोडे प्रश्न घेतले जातील. फॉर एक्झाम्पल, ग्रुप ए मध्ये मराठीचे सात प्रश्न, इंग्रजीचे सहा प्रश्न, सामान्य ज्ञानचे सहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणीचे सहा प्रश्न, असे पंचवीस प्रश्न येतील. परंतु ग्रुप बी मध्ये मात्र सात प्रश्न दुसऱ्याचे असतील. म्हणजे तुम्ही बघू शकता प्रत्येक सेक्शन मध्ये एक एक सात प्रश्न असेल आणि बाकीचे सहा सहा प्रश्नानुसार असतील. आता याच्यामध्ये आणखी कसं असेल मित्रांनो, की ग्रुप ए मध्ये कसा फरक पडणार आहे बघा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही हा ग्रुप ए सॉल्व्ह करतायत आणि तुम्हाला वाटलं की माझा ग्रुप ए फक्त वीस मिनिटात झाला, तर तुम्ही ग्रुप बी वर जाऊ शकतात का? तर नाही, तुम्ही ग्रुप बी वर जाऊ शकत नाही.
तसेच ग्रुप बी वर गेल्यावर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर आठवलं ग्रुप ए मधल्या, मग तुम्ही रिव्हर्स येऊ शकतात का? तर नाही, तसंही करू शकत नाही तुम्ही. म्हणजे तीस मिनिटं झाल्या झाल्या आपोआपच ऑटोमॅटिक तुम्ही इथं जाणार, इथले तीस मिनिटं झाल्यावर इथं जाणार, इथले तीस मिनिटं झाल्यावर ग्रुप डी मध्ये जाणार आणि प्रत्येकाला तीस मिनिटांची मर्यादा ठेवलेली आहे. एकदा का पुढे गेल्यावर तुम्हाला रिव्हर्स येता येत नाही, ही महत्वपूर्ण बाब आहे. आता परीक्षा कधी होणार आहे? त्यांनी सांगितलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा होणार आहे सतरा एप्रिलला. सतरा एप्रिलला ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. ऑलरेडी I think जी होती तर ती एकोणावीस एप्रिलला सांगितलेली होती. तर याच्यामध्ये महत्वपूर्ण आहे की मागच्या पण तारखा येऊ शकतात. म्हणजे एप्रिलचा जो महिना जर आपण पाहिला तर त्याच्यात खूप साऱ्या म्हणजे आदिवासी विकास विभागाची भरती आणि लेखा कोषागारीची भरती या दोन्ही भरतींची परीक्षा आपल्याला जे आहे तर ते एप्रिल महिन्यात जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तर याच्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही नक्कीच शेवटच्या मिनिटामध्ये तयारी करण्यासाठी उपयुक्त अशा टेस्ट सिरीज नक्की सॉल्व्ह केल्या पाहिजे. या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्ही किती अभ्यास केलेला आहे, तुमचा कोणता सब्जेक्ट वीक पडतोय, तर या सर्वांविषयी तुम्हाला माहिती मिळत असते. म्हणूनच तुम्ही हे टेस्ट जॉईन करू शकतात. या टेस्ट आपण फक्त एकशे नव्याण्णव रुपयात ठेवलेल्या आहेत आणि या शंभर पेक्षा अधिक टेस्ट असणार आहेत, ज्याचा तुम्हाला नक्कीच परीक्षेत फायदा होऊ शकतो. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा किंवा आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे जे आपलं ऍप्लिकेशन आहे ते डाउनलोड करा आणि त्याच्यानुसार तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.